नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्यापैकी एक किसान क्रेडिट कार्ड योजना आहे, ज्या अंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतीसाठी बँकेकडून कर्ज घेतात. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे निर्णय खराब होतात आणि बँकेकडून घेतलेले कर्ज ते वेळेवर फेडू शकत नाही. हे लक्षात घेऊन सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना नावाची दुसरी योजना आणलेली आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे बँकेकडून कर्ज घेतलेल्या कोणत्याही शेतकऱ्यांचा किसान क्रेडिट कार्डची खास गोष्ट म्हणजे कर्जावर जास्त व्याज द्यावे लागत नाही. याचा अर्थ तुम्हाला व्याजदरात कर्ज मिळू शकते. आता आपण या योजनेचे फायदे संबंधाचे लागू करता येतील याबद्दल बोलूया. शेतकरी कर्जमाफी योजनेच्या शेतकऱ्यांना काय फायदा होणार? शेतकरी कर्जमाफी योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार तर बघूया. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते. सरकारच्या कर्जमाफी योजनेत दोन हजार चोवीसपासून कर्जमाफी होणार आहे. मात्र या योजनेत नाव फक्त शेतकरीच घेऊ शकतात, जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत आणि त्यांच्याकडे कर्जाची परतफेड करण्यासाठी खरोखरच पैसे नाहीत, असे शेतकऱ्यांना प्रथम पार प्राधान्य दिले जाणार आहे. मात्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे नावं तसेच किसान क्रेडिट कार्ड माफी योजना दोन हजार चोवीस या वर्षी जाहीर झालेल्या यादीत आहे. धन्यवाद.